हाय, आज एक लेख वाचून दाखवणार आहे. मग मागच्या वेळेला मी विचारलं होतं तेव्हा बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की आम्हाला आवडेल ऐकायला, आणि त्याच्यात एक दोघं जण असे होते की नको प्लीज तुम्ही थांबवा. <laughs> पण आपण जसं लहानपणी खेळायचो जास्तीची मेजॉरिटी, तसं माझं असं झालं की आता वाचा म्हटलंच आहे लोकांनी तर वाचूया. जोक्स अपार्ट, मी दरवेळेला असं बोलून तुम्हाला इरिटेट करते मला माहिती आहे, बट <laughs> मला खरंच वाटतं असं. सो तर मी हा लेख वाचते. हा लेख थोडासा थोडासा शेवटाकडे कॉम्प्लिकेटेड आहे. तो तुम्हाला काय म्हणूया, मला काय म्हणायचं ते तुम्हाला समजतंय का हे मला नक्की सांगा, आणि थोडंसं मला काय म्हणायचं हे मी नंतर थोडंसं एक्सप्लेन करेन सुद्धा. सो वाचते. धसमुसळेपणा हा अगदी लहानपणापासूनच माझ्या अंगी बांधलेला गुण, गुण गुणच म्हणावा लागेल. कुठलीही गोष्ट आईने कर म्हणून सांगितली की त्या पाठोपाठ तिच्या शंभर सूचना असायच्या, त्या ह्यामुळेच. साधारण चौथी पाचवी मधली गोष्ट असेल. शाळेतल्या बेंचवर पाय मुडपून बसायची सवय होती माझी, म्हणजे वरती पाय घेऊन पुढच्या बेंच डेस्कला लावून बसायची. तर लिहायचं नसेल तर ही पोझिशन फारच सोयीची आणि सुखाची वाटायची. बाई काही शिकवत असतील तर फारच मस्त तंद्री लागायची असं बसल्यावर, आणि तशी तंद्री लागली की मग नाकातली चमकी काढून उगाचच हातात खेळवत बसण्याची सवय. मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे तो धसमुसळेपणा आडवा आला आणि त्या दिवशी ती चमकी हातातून पडली. तास संपल्यावर मी ती शोधण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण ती हरवलीच. सोन्याची असल्यामुळे आणि त्यात आत्याने दिलेली असल्यामुळे फारच जीवाला लागलं, पण ती काही मिळाली नाही ती नाहीच. आई बाबा कामावर जायचे, त्यामुळे दिवसभर सांभाळायला मी आत्याकडे असायचे. तिच्यावर माझा अति जीव होता. दोन खोल्यांचं चाळीतलं घर तिचं, कौलारू, पुढे अंगण, दाराच्या डावीकडे मेहंदीची झाडं होती, ज्याचा पाला वाटून हातावर लावण्याचा कार्यक्रम दर पंधरा दिवसांनी ठरलेला असायचा. आणि ती पाल्याची मेहंदी लावली ना की त्याच्यानंतर आम्ही असे हात जोडून फिरायचो सगळीकडे, का तर ती एका हाताला लावलेली मेहंदी दोन्ही हाताला लागावी असं करून एक साधारण अर्धा तास असं फिरायचो, मग हात धुवून टाकायचं आणि ती खूप छान काळी व्हायची. तेव्हा असं मेहंदीचं डिझाईन काढा किंवा असं काही करा असं काहीच नव्हतं. छान ती दगडाने ठेचून मेहंदी वाटायची आणि हातात धरून ती इकडे तिकडे फिरायचं की रंगली मेहंदी. तर तर त्याचा पाला वाटून हातावर लावण्याचा कार्यक्रम दर पंधरा दिवसांनी ठरलेला असायचा. आत्या खूपच शिस्तीची होती. घड्याळाप्रमाणे तिचा दिवस ठरलेला असायचा आणि ओघाने आमचाही. शाळेतून घरी घेऊन जायला ती यायची.
शाळेतून घरी घेऊन जायला ती यायची. काय झालं? बशा. शाळेतून घरी घेऊन जायला ती यायची. घरी आल्यावर कपडे बदलून हातपाय धुतल्याशिवाय जेवायला काही मिळायचं नाही. आमचा टोगो. शाळेतून घरी घेऊन जायला ती यायची. शाळेतून घरी घेऊन जायला ती यायची. घरी आल्यावर कपडे बदलून हातपाय धुतल्याशिवाय जेवायला काही मिळायचं नाही. मग तासभर अभ्यास, घ अ घरचा अभ्यास, तो करून दुपारची झोप काढणं हा नियम होता, न मोडता येणारा. पण का कुणास ठाऊक, तेव्हा काही झोप येत नसे, शिक्षा वाटायची ती. मग तीन वाजता आमचा चहा आणि तिची कॉफी. त्या चहाने कधीच तीनचे साडेतीन पाहिले नाहीत. आणि मग त्याच्याबरोबर दोन ग्लुकोजची बिस्किट्स, दोनच. असं बरंच काही आहे आठवणींच्या कप्प्यात. म्हणजे आत्याच्या अंगणातलं दुपारचं चारचं ऊन आणि मंद वारा हा सुद्धा ओळखीचा आहे अजून त्या कप्प्यात. दिवस भुरकन उडून गेले, निघून गेले. शाळा संपली, कॉलेजही संपलं, माझं लग्न झालं. लग्नानंतर आत्याची भेट खूपच क्वचित व्हायला लागली. भेटली की मात्र किती बोलू आणि किती नको असं व्हायचं तिला. अचानक एक दिवस ती गेली, हरवली ती या जगातून. पण तिने दिलेल्या बऱ्याच गोष्टी, सवयी, आठवणी आहेतच माझ्याबरोबर, ज्यातून ती भेटत असते मला मध्ये मध्ये. आज सहज विचार करता करता जाणवलं की बऱ्याच बऱ्याच वस्तू हरवतात, त्या कुणाला तरी सापडत असतीलच ना, किंवा त्या हरवतीलच, नाही सापडणार. दिवस हरवतात, क्षण गवसतात, मनं हरवतात, मित्र सापडतात, माणसं हरवतात, जातात, पण त्यांनी दिलेल्या आठवणी आपल्याबरोबर राहतात किंवा आपल्या त्यांच्याबरोबर. आपल्या म्हटल्या जाणाऱ्या मित्रांमध्ये असतोच की आपण, आणि ते सुद्धा असतातच ना आपल्यात. ते आपल्यात राहतात किंवा आपण त्यांच्यात हरवत जातो, अगदी हरवून जातो. मग त्यांच्यात हरवलेले आपण खरे की इतरांना सापडलेले आपण खरे? ही हरवण्या सापडण्यातली लपाछपी सुरूच राहते आयुष्यभर. पण मग जन्म आणि मृत्यूचंही असंच होत असेल का?
तर असा हा लेख होता. म्हणजे मला असं वाटत राहतं सतत की आपण ह्या जन्मात आपल्या ह्या शरीरात वावरताना आपण बऱ्याच आठवणी देत जातो. तसंच आपण आपला आत्मा जो असतो तो बऱ्याच आठवणी घेत राहतो, त्याच्या हार्ड डिस्कमध्ये त्या जमा करत राहतो. आणि ज्या वेळेला आपण हे सगळं सोडून जातो तेव्हा लोकांना गवसलेले आपण खरे असतो की लोकांकडून आलेल्या आठवणी आणि लोकांकडून मिळालेल्या गोष्टींमध्ये आपण आपल्यात साठवलेल्या गोष्टी ज्या असतात, आपण आपल्यात साठवलेला जे आपण स्वतः असतो, स्व असतो आपला, तो खरा असतो. तर ही अशीच गंमत वाटत राहते मला जन्म मृत्यूची. जन्म मृत्यू काहीतरी हरवत जातं, काहीतरी सापडत जातं आणि हे अव्याहत चालू राहतं या आत्म्याच्या नशिबात. आत्मा ही डिरेक्टरी आहे ना आपली, हार्ड डिस्कसारखी, आपल्या प्रत्येक जन्म त्याच्यात स्टोअर्ड असतात. सो तसं काहीतरी मला वाटत होतं हे या चमकीवरून कनेक्ट करत करत मी गेले की आपल्या आत्म्याचं असंच होत असेल की त्याला खूप गोष्टी गवसत असतील, त्याच्या त्याच्यातनं खूप गोष्टी जात असतील. तर मग नक्की काय खरं आहे ह्या शाश्वत आपल्या आत्म्यामध्ये किंवा ह्या जगामध्ये जे अशाश्वत आहे त्याच्यात काय खरं आहे? म्हणजे शाश्वत आणि अशाश्वत याच्या मध्यरेषेवरनं आपण जेव्हा फिरतोय तेव्हा काय खरं काय खोटं हा आभास होतच राहतो. आणि त्यातून घ्यायचं काय, तर जे आपल्या मनाला सुखावतं, जे आपल्याला छान वाटू देतं ते ते जे आहे तेच खरं असं समजायचं. आणि आपल्या नशिबी जो जन्म आला आहे, आपल्याला ज्या आपण ब्लेस्ड आहोत या जन्मात, तर तो जन्म उपभोगायचा, त्याचा आनंद घ्यायचा, असं कुठेतरी आहे हा थॉट. मी जसं मगाशी म्हटलं तसं जरा कॉम्प्लिकेटेड आहे, म्हणजे अगदी ती धूसरशी रेषा मला जाणवते ह्या विचाराची. ती तुमच्यापर्यंत पोहोचली की नाही मला माहीत नाही, पण मला ती मांडायची होती. आणि बऱ्याच वेळा माझं मन आंदोलन घेत असतं या सगळ्या गोष्टींमध्ये. जन्ममृत्यूमध्ये तर मला फारच आंदोलनात्मक स्थिती असते मनाची, त्यामुळे ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करावी अशी वाटली. सांगा मला काय कसं वाटलं आणि ह्याच्यातून तुम्हाला काय गवसलं, तुमच्यातलं काय हरवत गेलं आहे आजपर्यंत आणि काय गवसत गेलं आहे, ह्याचाही जरा आपण हिशोब मांडूया स्वतःचा स्वतः आणि समृद्ध होऊया आपल्या आपल्यातच. तर भेटत राहू, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.